गाड्या सुटल्या मैदानातील सेमी गाड्याला एक सुटला. एक मध्ये लढत चालवली, एक गाडी बाद झाली. 5 गाड्या पळतायत. इकडे उरवडे करत, त्याच्या पड्याल सुसगाव करत, त्याच्या पड्याल वडकी करत. अतिशय सुंदर गाड्या पळतायत. आड्याल बकासूर, पड्याल सर्जा. लढत अटी तटीची लढत. गाड्या सुटल्या मैदानातील सेमी फायनल 2 सुटला. 2 मध्ये लढत चालवली, 6 गाड्यामध्ये लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलाचा सुद्धा कस पडलाय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. इथं कोण कुणाला कमी नाही. सुंदर अशी गाडी पळती आड्याल कोंडूरकरांची आणि अतिशय सुंदर सेमीसाठी गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या मैदानातील सेमी 3 सुटला. शिस्तबद्ध मैदान रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील सेमी 3 पळते. अतिशय सुंदर गाडी पळते इकडं महबूब आणि लखनची गाडी आणि किशोर ड्रायव्हरचं निर्वाण वर्चस्व.
ड्रायव्हर पोत निघले. सेमी 4 सुटला.
गाड्या सुटल्या.
4 मध्ये लढत चालवली.
गाड्या सुटल्या मैदानातील सेमी 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालवली. 5 गाड्या पळतायत. 5 गाड्या पुढे रणसंग्राम आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? तिकडे पडेल हरण्या पळते, इकडे आड्याल मुळशी करे लढत अतिशय सुंदर.
4 मधली दोन्ही बैलगाडी मालकाला गाड्या सुटल्या. सेमी या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालवली.
गाड्या सुटल्या मैदानातील सेमी 5 सुटला.
5 गाड्या पाहतात. बैलाबरोबर ड्रायव्हरचाही कस पळाला. गाड्या लक्ष द्या.
अतिशय सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत आहे.
आड्याल्या कडेला गजा, पड्याल्या कडेला हरण्या. दोन गाड्यांच्या काटा किर अशी लढत.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या मैदानातील शेवटचा सेमी 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालवली. 5 गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. जिगरवान बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. आडेल इकडे शंकर पळतोय, त्याच्या पडेल तिकडे गुरु पळतोय. अतिशय सुंदर आणि विठ्ठल नानाचा.